आमची व्यक्ती काय सांगणार नाही.
बैला पण जावं तर
थांबा इथं सावलीला.
मग बैला पण जावा, बैला पण जावा तर तसंच बैल बैल दाखवतात काय.
का काय सांगायचं आम्हाला?
कुणाच्या नावा बैल पळतात हे?
सोराई मधने काळे फलटण हं काळेबाग
स्वरा विजय मदने फलटण यांच्या नावा पळतात. काळे बागाप्पा माळ
माळशिरस संजय मदने बंडगर होय त्यांच्या ना.
संजय मदने बंडकर खोरे.
हम्म येजबाज बघतो, विजय मदनेच बघतो पैरायचं हे.
विजय मदनेच बघतात पैऱ्याचं नियोजन सगळं.
हा नियोजन हे त्यांच्याकडेच असतं सगळं,
विजय मदने फलटण यांच्याकडं नियोजन असतं पैऱ्याचं,
नियोजन असतं सगळं पायऱ्याचं. हम्म कुठला बैल टाकायचा कुठला नाही.
कुठला बैल टाकायचा ते आधी सांगतात हम्म, बाबा की ह्या मैदानात आपण हा बैल ह्याच्या बरोबर जोडू का, तुम्ही त्यांना फोन करून विचारता बाबा हे मैदान आहे.
हम्म हम्म नाही नाही ते जेव्हा झोपायचं तेव्हाच कळतो पायरा हे संघ आहे ते, त्याच्यात ते तीच पैर करतो सगळं.
हा हा म्हणजे पैर फोडत नाहीत, जेणेकरून ती कसं होतंय समजलं तर पैर फोडतात म्हणून सांगत नाहीत शक्यतो कोणाला.
हम्म हम्म झोपतानाच कळायचं बैरा कोणा संग.
आल्या
झोपतानाच की कोणासंग पायरा आहे.
हम्म नियोजन सगळं त्याच्याकडेच असतं ना. आता काढला नाही चांगला त्या मैदानापासून पळ्या काढलाच नाही, जरा आजारी होतो
ती एक नंबरचा बैल दोन
हा हा
म्हणून काढलेला नाही. आता उद्याच्याला न्यायचं आहे.
दोन नंबरचा बैल घालून एक नंबर करतो.
हा हो
असं का?
मी
त्यांचं ते मैदानात ते डोक्यात.
म्हणजे वेगवेगळं भागातलं वातावरण, तिथली फट्टी काळ रान आहे किंवा माळात रान आहे, फट्टी बघून किंवा त्या भागातले रेस ती वातावरण बघून नियोजन ठरवतात.
सगळं बघूनच सगळं असतं पायऱ्याचं. हम्म
हा, बैल
बोल बोल बोल.
फक्त तुमचं नाव
हां
आणि काय मी सांगतो पहिले तू नाव सांग.
सांगा की.
हा प्रवीण मधुकर बंडगर.
प्रवीण मधुकर बंडकर, गाव
बंडगर हां.
बंडगर.
गाव आपलं बंडगर कोट.
बंडकर खोरे,
हां.
नातेपुते.
ना.
तुमच्याकडे नियोजन असतं, गाडी चालवाय तुम्ही
नाही नाही, गाडी चालवायला प्रशांत ड्रायव्हर
गाडी चालू आहे, प्रशांत ड्रायव्हर असतात.
चिंचनेर
हा तेच नाही.
हां.
असं होय.
हा
हां.
त्याचं नियोजन
त्याचं नियोजन विजय मदने करतात.
विजय मधून फलटण.
हां, फलटण.
हा
येण्या जाण्याचं कसं असतं त्याचं?
पिकअप असतं.
त्यांनी पहिला कुठल्या मैदानावर केलता?
माश
माहीत.
माळशिरसमध्ये
हां.
हा नाना कारुंडे यांच्या बॉस संघ राहिलेला पहिल्याच मैदान काढला.
पहिल्याच मैदानात.
हा
हां.
नाना कारुंडे यांचा बॉस
बस.
बॉस.
मुंबईला गेला.
तो मुंबईला गेला का बैला?
हम्म.
हा
सोडला जातो मुंबईला,
मग मग बिंदूला नाही जात नाही.
नाही आज नाही अजून नाही.
आपल्याकडच्या मैदानात पोहत
हां.
मैदान असत तीन फेर.
तीन फेर.
हा
फेऱ्या.
किती दिवसातून मैदान होतं? आणि एकाच वेळेस जर समजा दोन तीन मैदान असते.
आठ आठ लगातार असतं तर मग काढतो आम्ही ठराविक ठराविक मैदान बघून.
चांगलं मोठं मैदान असेल शाळा
नाही नाही आता कधी कधी एकाच दिवशी दोन तीन मैदान येतात किंवा त्यावेळेस कसं नियोजन करतात?
मग काय मोठं मैदान असेल तिथं न्यायचं.
मोठं असलं.
मोठं मैदान की आपलं अं, आसपासचं मैदान जर असेल किंवा जसं पायरा होईल त्या नियोजनाने का तसा नियोजन करून पायराच केला जातो?
आता नाही आता काय पैरा ते पैरा झालेलाच असतो.
हा,
मग आपल्या मोठं मैदान माहिती असतं तेवढं असतं ना कारखान्यात.
नाही, पण असं पण कधी होत असेल की आता कसं आहे, एखादं मैदान मोठं आहे पण तुम्हाला जवळ आहे आणि ज्याच्या बरोबर पायरा केला त्यांच्या भागात पण मैदान आहे,
मग ते ते काय ठरवलेलंच असतं आम्ही. पैरा आधी ठरवलेलं असतं, इथं आपलं मैदान आपल्याच भागात पळायचं, मग तिथंच पळतो.
असं का?
हा
आता उद्या इथं पळणार म्हणायचं म्हसवड विरकरवाडी म्हसवडला पळणार.
हा उद्या विरकळवाडीला पळणार, मसोड पळणार. आता लय दिवसांना काढलाय, मग पळणार उद्या तिथं शंभर टक्के फिक्स.
चालते, धन्यवाद मालक. उद्या आपल्याला हा विरकरवाडी म्हसवड तालुका माण खटाव जयकुमार गोरे यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आहे, तिथे दिस दिसेल आपल्याला हा. सध्याला तुम्ही पाहत आहात सरदार बैल, हा नावाजलेलं बैल आहे, सध्याला फॉर्मला आहे आणि बरेच मैदानावर तुम्ही याला पाहिलेले आहे. धन्यवाद मालक.
तुम्ही कुठलं?
नमस्कार, आपण आलेलो आहे बंडकर खोरी नातेपुते, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे संजय मदने यांच्या सरदार बैलाची मुलाखत घेण्यासाठी आलो होतो.
हम्म.
नमस्कार. पाहू शकता संजय मदने पैलवान आताच गावावरून आलेले आहेत, यांची वाट पाहत थांबलो होतो आपण. आता सरदारचा पायरा कोणाबरोबर आहे?
काही सांगता येत नाही तसं.
हम्म.
ते बा आमचं बारका गडी बघतो.
हा हा
आम्ही इथे नाही त्याला. उद्या काढायचं बाहेर.
उद्या बाहेर काढायचं का?
हम्म. हा.
कुठली कुठली बैल होऊन गेली तुमच्याकडे?
आमच्या लय बैल होऊन गेले. सोन्या बी आमचा ते वळवा होता ना, वळवा होता तेव्हा बी पळत होता.
हम्म.
त्याच्या आधी शंकर ही बरीच बैल होऊन गेली.
ते आता गायवर सोडण्यासाठी कुठले कुठले वळू आहेत तुमच्या?
तो काळा बैल आहे, दोन्ही काळीच आहेत.
कोणत्या लाईनची आहेत?
लाईन काय सांगते ना आम्ही.
म्हणजे म्हैसूर आहेत का आपल्या इकडची पैदास आहे खिल्लारमध्ये?
नाही नाही नाही, खिल्लार आहेत, उम देऊन आणले खिल्लार खिल्लार.
खिल्लार उमदी तिकडून आणलेली आपली खिल्लार पैदास,
हम्म त्यामध्ये लाईन सांगता येणार ना, वासरू आणले होते बारकं.
वासर आणले होते. दोन्ही गायवर चालू आहेत.
दोन्ही चालू आहेत.
किती घेतले जाते त्याला?
हजार.
हजार रुपये.
हम्म.
अं, जाग्यावर आणावं लागते घरपोच सेवा
नाही, घरपोच बी भाडं दिलं ते.
असं का?
घरपोच बी येतो.
त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा
ते असतं वैभव.
सांगता?
चाल ते ते पोरगा ते जातो ना घेऊन बैल, आम्ही नसतो त्याकडे, त्याच्याकडेच असतं सगळं.
हम्म, हम्म.
ने माळशिरस आर टी ऑफिस जवळ,
कुठले आहेत ते? माळशिरसमध्ये मोठेवाडी रोडला
मोठे हा मोठेवाडी रोडला आर टी ऑफिस जवळ, आप्पासाहेब काळेबाग म्हणून. आठ हे वैभव नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक झिरो दोन सत्तावन्न.
आप्पासाहेब काळेबाग. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक झिरो दोन सत्तावन्न त्या नंबरला कॉन्टॅक्ट करायचा.
हम्म हम्म या नंबरला कॉन्टॅक्ट केलेला
आपल्या भागात रेसला पळणारे पाठीमागे चांगले पळाले, पण आता ते रेसमधून सध्याला रिटायर आहेत. असे चांगले वळू कुठले चालू आहेत का गायवर सोडायला
नाही
आपल्या फलटण, माळशिरस तालुका किंवा हे वरचा घाटाच्या वर खटाव तालुका किंवा
नाही नाही आता कोणा बैल आता वर नाही रेस मधली अशी काय म्हणजे एवढं असं वळू नाही सोडत, अशी कोण सोडत असतील घरगुती काय आणि कोण अस
नाही नाही असे रिटायर झालेले किंवा रेसला चांगले पळालेले आहेत नामांकित किंवा आता गायवर सोडायला चालू आहेत असे
नाही तसं काय कोण म्हणजे असं कोण सोडतच नाही. आता आम्हीच तेवढा चालू केलेला आहे, त्याला झाले चार पाच वर्ष
हम्म.
बैल चालू करून. बंदीच माय चालू होत तेव्हाच केला चालू,
हम्म. आता पावसाळ्यात बैलांचं कसं असतंय रेस म्हणजे आता कसं आहे, पाऊस आला रेस चिखल ही
मग कॅन्सलच होते ना, कॅन्सल.
मैदान कॅन्सल. आता काल परवाचे मैदान जे झाले घाटाच्या वर, ते दोन तीन मैदानाला पाऊस चालू होता, पट्टी पाणी होतं त्यावेळेस
हा मग अशी कॅन्सल झाली, काय गट पळालं कॅन्सल झाली, पावसामुळे काय करायचं
त्या मैदानात बऱ्याच चांगल्या बैलांना दुखापत झाली ना,
होते की. आम्ही बैलच काढला नाही त्यासाठी बैल पण पंधरा दिवस मला वाटतंय पोळ्या पंधरा हा पंधरा दहा तारखेपासून बैल पळावला नाही आम्ही, पाऊस चालू झाल्यापासून.
दोन तीन म्हणजे बकासूर किंवा आपलं ते माळशिरसचा आपला हा. हम्म हम्म.
उद्याच बाहेर काढणार आम्ही, पावसाळ्यात नाहीच पळवत चिखलात.
रेस क्षेत्र कसं आहे? किती वर्षापासून अनुभव आहे आपल्याला चालक म्हणून?
नाही, पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्षाचा अनुभव.
हम्म. लय दिवस झाले.
आता चालू आहे का गाडी बसायची?
काय आता नाही बसत, ऑपरेशन की पायात झाल्यापासून नाही बसत आता.
हम्म. इथं फेरं मारायला फेरं माराय कोण बस?
नाही नाही. अं, कोणी बसते दुसरी पोर असते ती एक पुतणे एक आहे ती बस.
इथं मैदान आहे आसपास का लांब जावं लागतंय फाटीला?
आहे जवळ दोन किलोमीटर.
हा,
हं. दोन किलोमीटर आहे इथं.
दोन किलोमीटरवर.
हम्म. बोला त्यांची गावात
माझे काय दादा, मला कशाचा अनुभव आहे या क्षेत्रात?
काय घ्या.
अरे तर मला काय दादा ह्यातलं कळतंय
काय त्यांचे बैल आहेत मला.
नाही.
तुमच्याकडे पण बैल आहेत?
काय बारकी कोण आहे?
नाही
कुठल्या लाईनचे आहेत?
नाही ना आपले
नाही नाही
नाही नाही, म्हैसूर आहेत, आपल्या इकडची पैदास आहे.
बोलू ना. नाही नाही, खिलार खिलार
नाही नाही, घरचेच घ्यायचे.
अरे बाप्पा, इथं लावायचं.
खिलार.
किल्ला
हा, घरचेच घ्यायचे खिलारचे.
गायचंच घ्यायची. कुठल्या वळूची पैदास आहे?
त्या आप्पासाहेबांच्या काळ्या
आमचं काय काय
काळे बाग आपण म्हणजे सोन्याची पैदास.
हा. हम्म.
आता पळते ती किती जात आदत आहे.
नाही, पळतंय, चांगलं पळतंय, आदत आहे. पण ते आता हे आ, ते पानवनच्या मैदानात ते पळत पळत काहीतरी लंगतंय तेव्हापासून. चांगलं पळत होतं. थांबलं नाही अजून.
हम्म.
चांगलं पळतंय ते बी वासरू.
काय पैलवानांनी रेस क्षेत्रात तुम्हाला आणलं की तुम्हीच आलाय स्वतः?
कुठल्या पैलवानाने?
<laughs> मधने पैलवानांनी
हो, यांच्यामुळे झालं ना. मला विषय काय कळतंय,
असं.
यांच्यामुळे रेस क्षेत्रात आलोय.
आपलं नाव काय?
बापूराव साळुंके,
बापूराव साळुंके. गाव मान.
मांडवे इथलं, मांडवे.
धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल.